तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रीय जेवणातलं सुपरफूड कोणतं आहे? येस, कोशिंबीर. कोशिंबीर ही फक्त आपल्या जेवणामध्ये चव वाढवण्यासाठीच नाही तर इतर गोष्टींमध्ये सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरते. मग नक्की कोणत्या त्या गोष्टी ते जाणून घेऊयात. कोशिंबीर कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी फायदेशीर असते? पचनासाठी, वजन नियंत्रणासाठी, रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी आणि त्वचेसाठी. मग कोशिंबिरीचे नेमके किती प्रकार आहेत ते आपण जाणून घेऊयात. कोशिंबिरीचे प्रकार कोणते आहेत? तर काकडीपासून तयार केलेली कोशिंबीर, गाजर, बीट, मुळा यांपासून तयार केलेली कोशिंबीर, टोमॅटो आणि डाळ एकत्र करून तयार केलेली कोशिंबीर. आणि कोशिंबिरीला जर आपण तडका दिला तर ती पचनासाठी उपयुक्त ठरते. कच्च्या पालेभाज्या, मसाले आणि थोडासा फोडणीचा तडका दिल्यानं खूप चवदार कोशिंबीर बनते. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून कोशिंबीर ही अन्नपचनास मदत करणारी सहाय्यभूत एक घटक आहे. कोशिंबिरीमुळे जठराग्नी वाढतो. कोशिंबीर शरीराला थंडावा देते. वात, पित्त आणि कफ या त्रिदोषांचं संतुलन करण्यास कोशिंबीर अतिशय सहाय्यभूत ठरते. कोशिंबिरीमुळे आरोग्याचे फायदे कोणते होतात? जसं की पचन सुधारतं. पचन कसं सुधारतं? तर त्याच्यामध्ये असणारं आलं, लिंबू किंवा डाळ याच्यामुळे पाचक रस स्त्रवतात, म्हणजे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स, की ज्याच्यामुळे पचन सुलभ होतं आणि मसाल्यांमुळे विरेचन चांगल्या पद्धतीनं होतं. त्यामुळे जाठराग्नी आणि पचन सुयोग्य करण्यासाठी कोशिंबीर अतिशय उपयुक्त ठरते. कोशिंबीर ही वजन कमी करण्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे, कारण लो कॅलरी आणि हाय फायबर कंटेंटमुळे आपल्या भुकेवर नियंत्रण राहतं आणि पर्यायानं वजन कंट्रोलमध्ये राहतं. कारण आपल्या मेंदूकडून सिक्रेट होणारे लेप्टिन आणि घ्रेलिन सारखे हॉर्मोन्स बॅलन्स होण्यास मदत होते. कोशिंबिरीमुळे रोगप्रतिकारक क्षमता सुधारते, कारण त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी म्हणजे अँटीऑक्सिडंट्स असणारे घटक जसं की लिंबू आहे, मिरची किंवा डाळिंबासारखे घटक, त्याच्यामुळे त्वचेचा पोत देखील सुधारला जातो. सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे कोशिंबिरीमुळे लो कॅलरी आणि हाय फायबर हे कंटेंट असल्यामुळं आपला ग्लायसेमिक इंडेक्स कमी राहतो, म्हणजे शुगर्स कंट्रोल राहतात आणि डायबिटीज कंट्रोल होऊ शकतो. कोशिंबीर शक्यतो रात्री फ्रीजमध्ये ठेवू नये आणि ती सकाळी खाऊ नये. कोशिंबीर ही ताजीच खाल्ली जावी. कोशिंबिरीमध्ये मीठ जास्त प्रमाणात टाकू नये आणि जर तुम्ही कोशिंबीर खात असाल आणि त्याच्यात काकडीची कोशिंबीर जर रात्री खात असाल तर त्याच्यामुळे वात वाढतो, त्यामुळे ते शक्यतो टाळावं. जेवणाच्या टिप्स: शक्यतो दुपारच्या वेळात कोशिंबीर कंपल्सरी खावी. कोशिंबीर जेवणाच्या आधी खावी की जेणेकरून भुकेवर नियंत्रण होतं आणि आपलं वजन कंट्रोल होण्यास मदत होते. सणासुदीला चटपटीत पण अतिशय आरोग्यदायी पर्याय. तर मंडळी, पुढच्या वेळेस कोशिंबिरीला एक फक्त पर्याय म्हणून न मानता कोशिंबीर हे उत्तम आयुर्वेदिक सुपरफूड आहे असं समजा आणि तुम्ही कोणत्या प्रकारची कोशिंबीर खाता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. याचसारखे तुम्हाला आरोग्यदायक व्हिडिओ जर काही पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विषय लिहू शकता आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.